नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर गुन्हेगारी प्रकरणावर चर्चा करणार आहोत. CBIचं ऑपरेशन चक्र-V.
हो, हे खूप महत्वाचं ऑपरेशन आहे. यात एका आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश झालाय, जी चक्क Microsoftचं नाव वापरत होती.
बरोबर. आणि परदेशातल्या नागरिकांना, विशेषतः UK, Australia इथल्या लोकांना त्यांनी लक्ष्य केलं होतं.
अगदी. नोएडाच्या स्पेशल इकॉनॉमिक झोनमधून, म्हणजे SEZमधून FirstIdea नावाची ही कंपनी किंवा टोळी म्हणा काम करत होती.
तर आज आपण याच टेक सपोर्ट घोटाळ्याबद्दल, म्हणजे काय पद्धत होती त्यांची, CBIनं कारवाई कशी केली आणि या सगळ्याचं महत्त्व काय, यावर सविस्तर बोलूया.
नक्की. सुरुवात त्यांच्या कार्यपद्धतीपासून करूया. तर ही FirstIdea नावाची टोळी, जसं मी म्हणालो, नोएडा SEZमधून कार्यरत होती.
SEZ म्हणजे तिथे व्यवसायासाठी काही सवलती असतात ना?
हो, पण इथे त्याचाच गैरफायदा घेतला गेला. एका कॉर्पोरेट नावाखाली हे सगळं सुरू होतं.
अच्छा, त्यांनी नक्की केलं काय? लोकांना कसं फसवलं?
त्यांनी काय केलं, UK आणि ऑस्ट्रेलियामधल्या लोकांना थेट कॉल करायचे आणि सांगायचे की तुमचा कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये मालवेअर आहे, म्हणजे व्हायरस.
अरे देवा.
आणि मग
लोक विश्वास ठेवायचे?
हो, कारण ते स्वतःला Microsoftचे टेक सपोर्ट कर्मचारी म्हणून सांगायचे. आता Microsoft म्हटल्यावर विश्वास बसतोच पटकन.
खरंय, मोठ्या नावाचा आधार घेतला त्यांनी.
अगदी. आणि फक्त एवढंच नाही, तर ते एकदम अत्याधुनिक स्क्रिप्ट्स वापरायचे. लोकांमध्ये भीती आणि तातडीची भावना निर्माण करायचे.
म्हणजे अरे बापरे, लगेच काहीतरी केलं पाहिजे असं वाटायला लावायचे?
बरोबर. इतकंच नाही तर आवाज बदलणारं तंत्रज्ञान म्हणजे व्हॉइस मास्किंग पण वापरायचे, जेणेकरून पलीकडच्या माणसाला खरंच वाटावं की Microsoftमधूनच बोलतायत.
बापरे, खूपच नियोजनबद्ध वाटतंय हे सगळं.
हो तर. मग एकदा का माणूस घाबरला की त्याला खोट्या टेक्निकल सपोर्टसाठी पैसे द्यायला भाग पडायचे.
पैसे कसे घ्यायचे? म्हणजे थेट बँक ट्रान्सफर?
अनेकदा ते रिमोट ॲक्सेस मागायचे, म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरचा ताबा त्यांना मिळायचा. मग तिथून ते बँक डिटेल्स चोरू शकत होते किंवा थेट पैसे वळवू शकत होते.
म्हणजे धोका दुहेरी होता, डेटा चोरी आणि पैशांचं नुकसान.
अगदी. आणि त्यांचं टायमिंग पण बघा. ज्या देशातल्या लोकांना टार्गेट करायचंय तिथल्या वेळेनुसार कामाचे तास ठरवलेले असायचे. रात्री अपरात्री कॉल करून लोकांना घाबरवायचं.
सगळं पूर्वनियोजित, संवाद पण ठरलेले असणार मग.
हो, मानसिक दबाव कसा टाकायचा, काय बोलायचं, याच्या तयार स्क्रिप्ट होत्या त्यांच्याकडे.
ही फसवणुकीची पद्धत कळली, मग CBI पर्यंत हे प्रकरण कसं पोचलं आणि ऑपरेशन चक्र-V मध्ये काय झालं?
CBIला काही गुप्त माहिती मिळाली. त्या आधारावर त्यांनी रीतसर गुन्हा नोंदवला, RC 07205. आणि मग नोएडामधल्या तीन ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले.
एकाच वेळी, म्हणजे पूर्ण तयारीने गेले होते ते.
हो, आणि या कारवाईत एक मुख्य सूत्रधार आहे, त्याला अटकही करण्यात आली.
आणि छाप्यात काय हाती लागलं?
काही पुरावे?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांची कॉलिंग सिस्टम. आंतरराष्ट्रीय VoIP कॉल्स लपवण्यासाठी, म्हणजे ते कुठून कॉल करताहेत हे कळू नये यासाठी एक हायटेक इन्फ्रास्ट्रक्चर वापरत होते ते. ते जप्त केलं गेलंय.
अच्छा, VoIP म्हणजे इंटरनेट कॉलिंग ना, ज्यामुळे लोकेशन कळत नाही.
बरोबर. आणि त्यासोबतच कम्प्युटरवर दाखवण्यासाठी बनावट सुरक्षा अलर्ट्स, खोट्या सॉफ्टवेअरच्या सूचना, लोकांना काय बोलायचं याचे संवाद टेम्पलेट्स, हे सगळं साहित्य सापडलं.
म्हणजे फसवणुकीचं पूर्ण पॅकेजच तयार होतं त्यांच्याकडे.
अगदी. आणि हे सगळं एका कॉर्पोरेट कंपनीच्या नावाखाली चालू होतं, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये.
हे प्रकरण आंतरराष्ट्रीय होतं, कारण लक्ष्य परदेशी नागरिक होते. मग यात आंतरराष्ट्रीय यंत्रणांची काही मदत मिळाली का CBIला?
हो, नक्कीच मिळाली. सायबर गुन्हेगारी ही जागतिक समस्या आहे, त्यामुळे अशा प्रकरणात आंतरराष्ट्रीय सहकार्य खूप महत्त्वाचं ठरतं. अमेरिकेची FBI, UKची नॅशनल क्राईम एजन्सी म्हणजे NCA आणि Microsoftची स्वतःची जी फ्रॉड इन्व्हेस्टिगेशन टीम आहे, या सगळ्यांनी CBIला मोलाची मदत केली.
अच्छा, म्हणजे एकत्रित प्रयत्न होते हे. त्यामुळेच कदाचित या टोळीपर्यंत पोहोचणं सोपं झालं असेल.
निश्चितच, अशा गुन्ह्यांमध्ये माहितीची देवाणघेवाण आणि तांत्रिक मदत खूप उपयोगी पडते.
सध्या काय स्थिती आहे या केसची? तपास कुठपर्यंत आलाय?
ज्या व्यक्तीला अटक केली आहे त्याला विशेष CBI न्यायालयात हजर केलं गेलंय. तपास अजून सुरू आहे. जी काही डिजिटल उपकरणं, हार्ड डिस्क वगैरे जप्त केली आहेत, त्याचं विश्लेषण चालू आहे. फॉरेन्सिक तपासणी होईल.
म्हणजे अजून माहिती समोर येऊ शकते. आणखी अटक होण्याची शक्यता आहे?
हो, शक्यता नाकारता येत नाही. डिजिटल पुराव्यांच्या विश्लेषणानंतर अजून धागेदोरे मिळण्याची आणि या नेटवर्कमध्ये अजून कोण कोण सामील आहे हे उघड होण्याची शक्यता आहे.
तर एकंदरीत पाहिलं तर FirstIdea नावाच्या या टोळीने एक अत्यंत सुनियोजित आणि हायटेक सायबर घोटाळा चालवला होता.
बरोबर. कॉर्पोरेट नावाचा बुरखा घेतला, SEZ सारख्या जागेचा वापर केला, अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांना फसवलं.
आणि CBIने ऑपरेशन चक्र-V अंतर्गत त्याचा यशस्वीपणे पर्दाफाश केला, ज्यात आंतरराष्ट्रीय सहकार्य पण महत्वाचं ठरलं.
हो, हे सगळं ऐकून म्हणजे धक्का बसतोच. पण यातून एक गोष्ट शिकायला मिळते की ऑनलाईन जगात किती सावध राहायला हवं.
अगदी, कोणी कितीही मोठ्या कंपनीचं नाव घेतलं तरी लगेच विश्वास ठेवणं धोक्याचं ठरू शकतं. खात्री केल्याशिवाय कोणतीही माहिती किंवा ॲक्सेस देऊ नये.
बरोबर. आणि हे प्रकरण एका मोठ्या प्रश्नाकडे पण लक्ष वेधतं.
कोणता प्रश्न?
की कायदेशीर व्यावसायिक रचना, जसं की कंपन्या किंवा अगदी स्पेशल इकॉनॉमिक झोन यांचा वापर करून अशी गुन्हेगारी लपवणं किती सोपं असू शकतं.
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे कायदेशीर गोष्टींचाच गैरवापर होतो इथे.
आणि मग या जागतिक सायबर धोक्याला तोंड देण्यासाठी आपल्याला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अजून किती सक्षम यंत्रणा आणि सहकार्याची गरज आहे याचा विचार करणं आवश्यक आहे.
नक्कीच. तर आजच्या चर्चेतून ऑपरेशन चक्र-V आणि त्यामागील सायबर गुन्हेगारीचं स्वरूप आपल्यासमोर आलं, यावर विचार करणं गरजेचं आहे.